नमस्कार, cooking with sweety या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अशी चटणी बनवणार आहोत, ती इडली, डोसा, मेदूवडा, पराठा या सगळ्यांसोबत खाऊ शकतात. चटणी बनवण्यासाठी एक मिरची घेतली आहे मी, ती बारीक कापून घेतली आहे. लसूणच्या पाकळ्या, थोडं जिरं, शेंगदाणे शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत आणि त्यांचे टरफले काढून घेतले आहेत आणि खोबरं आणि थोडंसं दही आणि कोथिंबीर. आता सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. दही थोडं घट्ट असेल असेल तर चटणी अजून क्रीमी होते, तर थोडं दही घट्टच घ्या. ही चटणी आपण मिक्स करतोय, शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी मिक्स आहे. खरंच सांगते, ही चटणी एकदा केली की रोज करावीशी वाटेल तुम्हाला. थोडं मीठ आणि थोडी कोथिंबीर, कारण की तिचा कलर ग्रीन कलर येईल. आता मी सगळं साहित्य बारीक करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिना टाका, जर तुम्हाला पुदिन्याचा फ्लेवर आवडत असेल तर टाका, जर नाही टाकला तरी चालेल. वरून आता फोडणी देणार आहोत. थोडं तेल, तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. त्याच्यात थोडंसं जिरं आणि मोहरी. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. आणि जे तेल आहे आपलं गरम केलेलं ते आपण त्याच्यावर टाकूयात. तुम्ही ही चटणी कशासोबत खाल कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.